श्री स्वामी समर्थ. कोणतीही पूजा करताना, कोणताही धार्मिक विधी करताना गणेशाची प्रथम पूजा केली जाते. तर अशा प्रकारे प्रथमेशाचे स्थान मिळालेल्या गणपती बाप्पांची आवडती तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि या दिवशी जर आपण काही नियमांचं पालन केले, काही साध्या सोप्या सेवा केल्या, उपाय केले तर आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण मनोभावे जरी गणपती बाप्पांची पूजा जरी केली तरीसुद्धा बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत असतात. परंतु अशा या संकष्टीला आपल्याला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. काही पदार्थ जे आहेत, काही भाज्या आहेत तर ते आपल्याला अजिबात खायच्या नाहीत. जर आपण काही भाज्या घरामध्ये बनवत असू किंवा या दिवशी आपण काही पदार्थ खात असू ज्यामुळे गणपती बाप्पा जे आहेत तर ते नाराज होतात आणि आपल्याला याचे दोष लागतात आणि आपल्याला मात्र आयुष्यभर दुष्परिणामांचा, संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागतो. तर असे कोणते पदार्थ आहेत, अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या आपण या दिवशी चुकूनही बनवू नये आणि खाऊसुद्धा नये, हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. संकटांचा पराभव करणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी या शब्दातच त्याचा अर्थ आहे की कठीण प्रसंगातून सुटका होणे. चतुर्थीच्या व्रताचे पालन केल्यामुळे आपली संकटातून सुटका होते, आर्थिक लाभ होतात. या दिवशी बाप्पांची पूजा केल्यामुळे नकारात्मक प्रभाव दूर होत असतात आणि घरामध्ये शांती राहते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येणाऱ्या सर्व समस्या नष्ट करतात, आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. संकष्टी चतुर्थीचा दिवस जो आहे तर तो बाप्पांना समर्पित आहे आणि बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत, तर आपल्या भक्तांच्या 100% ते इच्छा पूर्ण करत असतात. परंतु या दिवशी जर आपल्याकडून काही पदार्थ खाल्ले गेले तर मात्र त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात, एक कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरी शुक्ल पक्षामध्ये. संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती कृष्ण पक्षामध्ये येत असते. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा आणि उपवास करण्याची परंपरा ही आदी काळापासून सुरू आहे. हा जो उपवास आहे तर तो चंद्रोदयानंतर सोडला जातो. गणपतीचे भक्त, उपासक, साधक संकष्ट चतुर्थीचे व्रत भक्तिभावाने करतात आणि या व्रतामध्ये चंद्रदर्शन हा एक महत्त्वाचा भाग असतो. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना किंवा एखाद्या शुभकार्याची सुरुवात करताना सर्वप्रथम आपण गणेशाचे पूजन करत असतो. तर अशा प्रथमेशाचे स्थान मिळालेल्या गणपतीची आराधना ही आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो.
या दिवशी सकाळी लवकर उठून शक्य असल्यास पिवळे वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांची पूजा करावी आणि हे व्रत केल्यामुळे सर्व संकटे दूर होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना केल्यामुळे सुखसौभाग्यामध्ये वाढ होते. आपल्या घरामध्ये येणाऱ्या अडचणी दुःखे संपतात, रखडलेली अडलेली कामे मार्गी लागतात. त्याचप्रमाणे श्री गणेशाला विघ्नहर्ता मंगलमूर्ती असे सुद्धा म्हटले जाते. आपल्या आयुष्यामध्ये जी काही येणारी विघ्ने आहेत, संकटे आहेत तर त्याचं हरण गणपती बाप्पा करत असतात. या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि जागृत असते, म्हणून या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. परंतु या दिवशी आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि त्या भाज्या आपल्याला खायच्या सुद्धा नाहीत. अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या आपल्याला खायच्या नाहीत तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी या दिवशी काय खावे तर हे आपण पाहूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. तुम्ही जरी उपवास करत असाल तरीसुद्धा सैंधव मीठ जे आहे तर त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. साधं मीठ जे आहे तर ते आपल्याला वापरायचं नाही, कारण उपवासामुळे शरीराला सोडियमची गरज असते आणि ही गरज जी आहे तर ती सैंधव मिठातून पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे शहाळ्याचे पाणी, दूध, अंजीर, खजूर, शेंगदाणा लाडू, रताळे, वरवीचे तांदूळ, सफरचंद, डाळिंब, केळी, पेरू ही जी फळे आहेत तर अशी फळे उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते पदार्थ आपण खाऊ शकतो. शरीरातील पाण्याची गरज भागवण्यासाठी रसदार फळे जी आहेत तर ते आपण खायला पाहिजेत. तसेच या दिवशी जरी आपण उपवास करत असू किंवा नसू तरी काही अन्नपदार्थ जे आहेत तर ते मात्र आपल्याला टाळायचे आहेत. जसं की मांसाहार जो आहे तर तो अजिबात या दिवशी करायचा नाही. अंडी, मांस, मटण, मासे तर आपल्याला मांसाहार बिलकुल करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही. त्याचप्रमाणे सूर्यफूल तेल असेल तर त्यामध्ये बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते खाणे आपल्याला शक्यतो टाळायचे आहे. तसेच या दिवशी काही भागामध्ये भगर जी आहे तर ती सुद्धा खाल्ली जात नाही. आपल्या भागानुसार आपल्याला ही परंपरा जी आहे तर ती पाळायची आहे. तसेच या दिवशी जी व्यक्ती उपवास करत आहे तर त्या व्यक्तीने कोणाचेही उष्टे खाऊ नये आणि अगदी आपले उष्टेसुद्धा कोणाला देऊ नये. लहान बाळ जरी असेल तरी त्यालासुद्धा आपले उष्टे देऊ नये आणि त्याचे उष्टेसुद्धा आपण खाऊ नये, कारण आपल्याला या उपवासाचं, या व्रताचं पावित्र्य जे आहे तर ते राखायचे आहे. त्याचप्रमाणे पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तरी हे सुद्धा आपल्याला ग्रहण करायचं नाही. उपवास जेव्हा आपण सोडतो तर उपवास सोडल्यानंतर किंवा उपवास सोडताना आपल्याला कांदा, मुळा, गाजर, बीट तर हे खाणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फणस खाणे टाळायचे आहे. फणसाचे जे पदार्थ आहेत तर ते सुद्धा आपल्याला खायचे नाहीत. आपण जी काही उपवास सोडण्यासाठी भाजी बनवणार आहोत किंवा दिवसभर ज्यांचा कोणाचा उपवास नाही तर त्यांच्यासाठी आपण जी भाजी बनवणार आहोत यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. तसेच या दिवशी तुळशीचा जो वापर आहे तर तो नैवेद्यामध्ये करायचा नाही.
आणि खाण्यामध्ये सुद्धा करायचा नाही. गणपती बाप्पांना आपण जो नैवेद्य दाखवतो यामध्ये आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते अजिबात ठेवायचे नाही, ही चूक आपल्याला करायची नाही. तसेच चंद्रोदय होण्या अगोदर उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्राचे दर्शन करूनच सोडला जातो. आता बऱ्याच वेळेला ढगाळ वातावरणामुळे चंद्रोदय दिसत नाही, तर तेव्हा चंद्रोदयाची जी वेळ आहे तर या वेळेला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतरच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. चंद्राला अर्घ्य देताना पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला अजून काही नियमांचं पालन जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. जसं की आपण उपवास करत असतो, व्रत करत असतो, त्यामुळे दिवसा झोपू नये. गणपती बाप्पांना तुळशीपत्र किंवा तुळशीच्या मंजुळा आहेत तर त्या अर्पण करू नयेत. या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे चामड्याच्या वस्तू वापरू नयेत. कोणाचाही अपमान करू नये. घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करू नयेत, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढते. अन्नाचा अपमान करू नये. तसेच या दिवशी दारामध्ये जर कोणी आले तर तसेच त्याला परत पाठवू नये, काही ना काही त्याला द्यायचं आहे. दारामध्ये जर गोमाता आली तर तिलासुद्धा आपल्या घरामध्ये जे आहे तर ते आपल्याला खायला द्यायचं आहे. या दिवशी पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये. केस कापणे, नखे कापणे या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये अस्वच्छता नसावी आणि आपण जी पूजा करत असतो या पूजेमध्ये तुटलेल्या किंवा भंग पावलेल्या वस्तूंचा वापर करू नये. सुकलेली फुले असतील किंवा सुकलेल्या दुर्वा असतील तर यांचासुद्धा वापर करू नये. तर असे काही साधे आणि सोपे सोपे नियम आहेत. न कळतपणे आपल्याकडून या चुका होत असतात, तर या चुकासुद्धा आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.
संकष्टीला आपल्याला जेवढी करता येईल तर तेवढी गणपती बाप्पांची आराधना करायची आहे, गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मनोभावे या दिवशी बाप्पांना आपल्या जीवनातील समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून प्रार्थनासुद्धा करायची आहे.